टमाटो, भेंडी, गवार एका बेडवरती, दुसऱ्या बेडवर नुसता कांद्याचाच बेड केला, घरगुती कांदा केला. आणि एका बेडवर मिरची, भाज्या तुम्हाला माहित आहे, आम्ही ह्याच्यात मारतो.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथे आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहे ते श्री संत तुकाराम चौकातील श्री संत तुकाराम महाराज यांच्या मंदिरातील आहे आणि या मंदिरामध्ये श्री पालीचा बल्लाळेश्वर या गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. बिदालकरांनी 8 वर्षापूर्वी एक निर्णय घेतला होता की बिदाल आणि बिदाल परिसरातील लोकांना अष्टविनायकाचं दर्शन व्हावे, हा एक संकल्प केला आणि सर्व बिदाल नगरीतील गणेश मंडळ यामध्ये सहभागी झालेले आहेत. श्री भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ त्याच क्षमतेने, ताकदीनं सहभागी झालं आणि 8 वर्षे त्यांनी विविध उपक्रम राबवले आहेत. खरं तर हे मंडळ खूप जुनं आहे आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आरोग्य शिबिर हे ते त्या क्षमतेने राबवत आहेत. तर आपण या सर्व गणेश भक्ताशी आपण हे कशा पद्धतीने मंडळ कार्यरत आहे हे जाणून घेऊया. आता आपल्या Mandesh भूषणशी बोलत आहेत राजेंद्र जगदाळे. या भैरवनाथ गणेशोत्सव मंडळाचा प्रवास कसा झाला हे आपल्याला आता ते सांगत आहेत. कसा सुरू झाला हा प्रवास?
बिदाल हे गाव एक शेतीनिष्ठ म्हणून प्रसिद्ध आहे. इथले सर्वसाधारण सगळेच शेतकरी आहेत. त्यावेळेस नोकरी हा विषयच नव्हता. त्याच्यानंतर सर्वांनी एकत्र येऊन कशी लोक एकत्र जमतील, त्यातून विकास कसा होईल, मुलांच्यावर संस्कार कसे चांगले होतील, हा एक चांगला पर्याय या चर्चेद्वारे घेतला जाऊ शकतो. त्यामुळे हे गणेशोत्सव जसं लोकमान्य टिळकांनी लोक त्या काळात एकत्र यावी म्हणून चालू केलं होतं, तोच विचार इथे बिदालमध्ये पण सुरू झाला. आणि तेव्हापासून साधारण नाही, 60 वर्ष या मंडळाला झाली. आणि आता या मंडळाचं नाव काय ठेवायचं त्यावेळेस पण एक चर्चेचा विषय होता. तर ते आमच्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ हे एक फेमस ग्रामदैवत आहे. त्यांची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. त्यांच्या नावावरूनच या मंडळाला भैरवनाथ गणेश मंडळ असं नाव देण्यात यावं हे एक त्यावेळेस चर्चेत आलं आणि तेच नाव पुढे दिलं गेलं.
आपल्या Mandesh Bhushanशी बोलत आहेत हनुमंतराव जगदाळे सर. तर एक सांगा की इतका वर्षाचा प्रवास तुम्ही मंडळाचा बघितलेला आहे, आपल्या गणेशोत्सव मंडळाचा, तर सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम कशा पद्धतीने हे मंडळ राबवत आहे?
सर्वप्रथम नमस्कार. भैरवनाथ युवक गणेश कला व क्रीडा मंडळ या मंडळानं गेल्या 60 वर्षाहून अधिकचा काळ जो आहे अतिशय वैभवशाली काळामध्ये अनेक उपक्रम जे आहेत ते राबवलेले आहेत. विशेषतः सामाजिक उपक्रमासंदर्भात आपण जर बोलायचं म्हटलं तर या मंडळानं आजपर्यंत 4 पेक्षा अधिक महाआरोग्य शिबिर जे आहेत ते राबवलेले आहेत. आजपर्यंत या मंडळानं रक्तदानाचे अनेक कार्यक्रम राबवले. माझ्या माहितीनं या मंडळानं आजवर राबवलेल्या हे जे आरोग्य शिबिर असतील किंवा रक्तदान शिबिर असतील याच्यामध्ये 101हून अधिक म्हणजे 100% 101हून अधिक बॅगांचं रक्त संकलन या मंडळानं आजवर प्रत्येक वर्षी करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे एक वेळेस नाही, याही वर्षी आपण रक्तदान शिबिराचं उद्याच्या रविवारी आयोजन केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर सामाजिक कार्यामध्ये अगदी पाणी फाउंडेशन सारखी जर चळवळ असेल, वनश्री पुरस्कार असेल, गावच्या विविध सामाजिक क्षेत्रामध्ये या मंडळाचं योगदान जे आहे ते खूप भरीव आहे. आजवर या मंडळानं बिदालच्या प्रत्येक म्हणजे शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, या प्रत्येक चळवळीमध्ये झोकून देऊन काम केलं. इथला जो युवा वर्ग आहे, या मंडळाचे जे अनेक कार्यकर्ते आहेत, गावामध्ये कुठलीही समस्या येऊ द्यात, कुठल्याही अडचणी येऊ द्यात, सर्वात अगोदर हे जे मंडळ आहे हे धावून जातं. या मंडळाची ही जी वैभवशाली परंपरा आहे, या परंपरेमध्ये म्हणजे बिदाल गावामध्ये अतिशय तंत्रशुद्ध किंवा अगदी खूप पूर्वीपासून या मंडळानं केलेले जे कार्य आहे खूप मोठं आहे. आता तुम्ही बाजूला पाहत असाल या ठिकाणी जे व्यासपीठ आहे, या व्यासपीठावरनं आजपर्यंत अनेक कलाकार, अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार या व्यासपीठाने दिले. दरवर्षी रेकॉर्ड डान्स असेल, अभिनय असेल, याशिवाय संगीत खुर्ची असतील, प्रश्न मंजुषेसारखी स्पर्धा असेल, कौन बनेगा हजारपती या नावाची जी स्पर्धा आहे ती देखील या मंडळानेच पहिल्यांदा लॉन्च केली. म्हणजे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये अधिक प्रगल्भतेनं वाढ व्हावी या दृष्टीनं हे मंडळ सतत कार्यरत असतं. या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीची पारितोषिक देण्याचं काम हे करतं, त्यांच्या पंखामध्ये बळ भरण्याचं काम करतं. आणि म्हणूनच अष्टविनायकाच्या माध्यमातून आता हा जो गावामध्ये उपक्रम चालला आहे यातील हा बल्लाळेश्वर जो पालीचा बल्लाळेश्वर आहे, या हा जो हे जे आपण अष्टविनायकाचा हा जो गणपती त्यावर्षी जो बसवलेला आहे, याही पूर्वी या मंडळानं असा अष्टविनायकाचं स्वतः हे अष्टविनायक दर्शनातील आपण आज पाहतो आहोत, पण यापूर्वी देखील या मंडळानं अशा प्रकारचं अष्टविनायक दर्शन या ठिकाणी राबवलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सातत्यानं खूप चांगलं काहीतरी देण्याचं काम हे मंडळ करत असतं. या मंडळाचे सर्व पदाधिकारी खरोखरच म्हणजे वाखणण्यासारखी त्यांची कामगिरी आहे. शैक्षणिक सामाजिक उपक्रमामध्ये झोकून देऊन काम करणार बिदाल गावातील सगळ्यात विश्वासू मंडळ गणेश मंडळ म्हणून या मंडळाकडे पाहिलं जातं. याशिवाय विविध क्रीडा स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन साहित्याचं वाटप करणं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक असतील त्यांचा सत्कार करणं, विद्यार्थी 10वी 12वीमध्ये जे प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले त्यांचा सत्कार असेल किंवा विविध स्पर्धामधून सहभागी विद्यार्थी यांचं देखील हे मंडळ सातत्याने प्रत्येक वर्षी इथल्या व्यासपीठावरती येऊन खूप चांगलं काम करत असतं. रोज संध्याकाळी या ठिकाणी सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं खूपच सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात, ज्याच्या माध्यमातून जवळजवळ हजारो लोक या ठिकाणी येत असतात. आणि म्हणूनच या मंडळानं आजवर राबवलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी ग्रामस्थ आणि हे प्रामुख्यानं संत तुकाराम महाराज बीज मंडळ असेल, सतत या तरुणांना चांगलं सहकार्य करत असतं, ज्याच्या माध्यमातून आजवरचा आमचा प्रवास अतिशय वाखाणण्यासारखा झाला आहे.
आता माणदेश भूषणशी बोलत आहेत सेवानिवृत्त शिक्षक वसंतराव जगदाळे. त्यांना सर्वजण आप्पा म्हणतात. आप्पा या नात्यातून आत्ता आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आप्पा, संत तुकाराम चौक आणि भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ हे दोन्ही एकत्र येऊन कार्यरत आहेत. कशा पद्धतीने हे काम करत आहे?
नमस्ते. हा आमचे जे मंडळ आहे संत तुकाराम बीज मंडळ, फार गरीब आणि फार कष्टातून उभं राहिलेलं आहे. सुमारे 125 वर्षापूर्वीची ही परंपरा आहे. अंजिरा काकी म्हणून आमच्या या भावकीतल्या होत्या आणि त्यांनी प्रथम संत तुकाराम महाराजांची पूजा करत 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 त्या दिंडीलाही जात होत्या आणि त्यांच्या प्रेरणेतूनच पुढे हे संत तुकाराम बीज मंडळ हे संकल्पना पुढे येऊन बीज मंडळाने अनेक उपक्रम हाती घेतले. त्यामध्ये पहिला उपक्रम असा होता की अतिशय गरीब असल्यामुळं आणि संपूर्ण 90% ही जी आमची जी भावकी होती ती जवळजवळ शेतकरी कुटुंबातील होती. 90 म्हणण्यापेक्षा 95% पूर्णपणे शेतकरी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या जमिनीवर कष्ट करून हे बीज मंडळ त्यांनी त्यावेळेस स्थापन केलं होतं. हे स्थापन करत असताना त्यांना अनेक अडचणी आल्या. प्रथम तर त्यांनी घरोघरी जाऊन थोडंसं गहू, ज्वारी आणि अनेक साहित्य म्हणजे तांदूळ, तेल असं गोळा करायचे, एक मोठी कढई करायची आणि त्या कढईत ते शिजवून त्याला आपण खीर म्हणतो, ती खीर बनवून संध्याकाळी भजन कीर्तन असे कार्यक्रम घेऊन ते खीर खाऊन राहिलेली वाटसुद्धा होती. एवढी मोठी त्यांची जमा व्हायचं अख्ख्या गावातून, भावकीतून सर्व पद्धतीनं माणसं स्वप्रेरणेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं हे अन्नदान होत होतं. हे अन्नदान होत होतं, चालत होतं, असंच पुढं चालत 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 काही वर्षानंतर या बीज मंडळाने आपणाला एक 12 वर्षाचं पारायण भरवण्याचं ठरवलं. त्यावेळेस बऱ्याच माणसांना काही नको वाटलं, काही बरं वाटलं, पण त्यातूनच ठरलं गेलं की आपण बीज हा उत्सव साजरा करायचा. बीज उत्सव साजरा करत असताना अनेक अडचणी आल्या, परंतु याच भावकीतील अनेक जुनी माणसं होती, त्या माणसाने 12 वर्षे पारायण अतिशय सुंदरपणे साजरं केलं. त्यामध्ये अनेक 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 उपक्रम घेतले. उपक्रम घेत असताना अतिशय उत्कृष्ट असा आहे. तुम्हाला पुढचा जो चौक दिसतोय, या चौकामध्ये बरेच तिन्ही बाजूला रोड आहेत आणि चौथा बी बाजूला थोडासा जागा रिकामी आहे. त्या जागेत, पुढच्या जागेत त्या चारही बाजूला असा पूर्णपणे मोठा मंडप असायचा आणि त्या मंडपामध्ये अख्ख्या तालुक्यातील तालुक्यातील म्हणा, गावातील म्हणा, वस्तीवर म्हणा, सर्व माणसं या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात ती बीज साजरी होत होती. बीज साजरी करत असताना त्या बीजमध्ये स्वतः भावकीतील मंडळी, गावातील मंडळी सकाळ, संध्याकाळ, दुपार अशा तिन्ही प्रकारचं जेवण तयार करून चांगला कार्यक्रम आम्ही पार पाडलेला आहे. अशा प्रकारे आमचं कार्य आहे ते अतिशय महान आहे आणि 150, 125 ते 150 वर्षाची परंपरा आहे. हे मंडळ फार जुनं आहे, एवढं बोलतो.
आता आपल्याशी बोलत आहेत प्रतीक पिसाळ. तुमच्यासाठी प्रश्न आहे की अष्टविनायक गणेश दर्शन राबवायचा हा प्रकल्प, योजना बेदालकरांनी ठरवलं आणि त्यानुसार तुम्ही कार्यरत राहिला, तर आपल्या भैरवनाथ मंडळानं सलग 8 वर्षे त्या पद्धतीचं कसं नियोजन केलं, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की त्याच दरम्यान किंवा त्याच्या अगोदर तुम्ही जे उपक्रम राबवत होतात त्याच्यात उठावदार कार्यक्रम, जे उपक्रम तुमचे कोणते होते?
खरं तर अष्टविनायक दर्शन ही संकल्पना भैरवनाथ युवक गणेश मंडळाने पूर्वीच राबवलेली होती. त्यामध्ये सलग 8 वर्ष 2006 सालापासून 2013पर्यंत या गणेशोत्सव मंडळाने ती संकल्पना पूर्ण केली होती. परंतु पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गावामध्ये एक एकी झाली आणि त्या एकीनंतर साधारण 2017 साली गावाने निर्णय घेतला की आपण अष्टविनायक दर्शन सर्किट थोडंसं वेगळ्या माध्यमातून घेऊया आणि गावातील जी काही 8 प्रमुख मंडळं आहेत त्या मंडळांना आपण एक एक मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा आपण एक आदर्श देऊया. त्या माध्यमातून भैरवनाथ युवक गणेश मंडळाने सुद्धा हा संकल्प स्वीकारला आणि गेली 8 वर्ष सलग आमच्या या गणेश मंडळाने त्याचं नियोजन खूप छान रित्या पार पाडलेलं आहे. त्यामध्ये सामाजिक उपक्रम घेत असताना आमच्या भैरवनाथ युवक गणेश मंडळाने एक महाआरोग्य शिबिराचा एक संकल्प केला होता. त्या माध्यमातून जवळजवळ 1283 लोकांचं आरोग्य तपासणी या ठिकाणी मोफत करून देण्यात आली.
त्यामध्येच ज्या लोकांना कानाचा त्रास होता अशा 23 लोकांना कर्णयंत्राचं मोफत वाटप करण्यात आलं. जवळपास 13 नेत्ररुग्णांच्या नेत्रशस्त्रक्रिया मोफत त्या माध्यमातून करून देण्यात आल्या. आणि तसंच सांगायचं झालं तर भैरवनाथ युवक गणेश मंडळामध्ये जे काय कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांमध्ये एकोपा निर्माण झाल्यामुळं शैक्षणिक बाजूने प्रत्येकजण आपापलं योगदान या मंडळातील प्रत्येक सदस्यासाठी देत आहे. जवळजवळ 80% सदस्य या मंडळातील सध्या पुणे किंवा मुंबई किंवा दहिवडी या ठिकाणी कार्यरत असून जे ते आपापल्या स्वतःच्या पायावरती ह्या मंडळाचा एकोपा असल्यामुळं उभे राहिले आणि एक नवीन आदर्श निर्माण घालून दिला की फक्त मंडळातील सदस्य मंडळापुरतेच मर्यादित नाहीत, तर प्रत्येकाच्या कुटुंबाच्या सुख आणि दुःखामध्ये सुद्धा सहभागी असतात.
आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सुभाषराव लोहार. बिदालकरांनी अष्टविनायक गणेश दर्शन हा संकल्प केला आणि प्रत्यक्षात कृतीत आणला. आपल्या मंडळानेही तो संकल्प पूर्ण केलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा संकल्प पूर्ण करीत एक सामाजिक उपक्रमही तुमच्या मंडळाने राबवलेले आहेत. खरा प्रश्न असा पडतो की भविष्यात आपलं भैरवनाथ मंडळ कशा पद्धतीने कार्यरत राहणार आहे?
नमस्कार. भैरवनाथ युवक गणेश मंडळ बिदाल यांनी आठवा गणपती बल्लाळेश्वर म्हणून पाली हा ह्या वर्षी ह्या मंडळाला आलेला आहे. तर आम्ही 10 दिवस कार्यक्रम राबवतो आणि इथून पुढे बी पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा एक नंबर कार्यक्रम आम्ही राबवू.
भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ गेले अनेक वर्षापासून कार्यरत आहे. विविध उपक्रम राबवण्यामध्ये तेही अग्रेसर आहे. खरं तर या मंडळाला विविध पुरस्कार मिळालेले आहेत. कोणते पुरस्कार मिळाले हे आता आपल्या आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगत आहेत प्रतीक मुळे.
नमस्कार. भैरवनाथ युवक गणेश मंडळ बिदाल यांनी आजपर्यंत शारीरिक, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम राबवले होते. त्यामध्ये दहिवडी पोलीस स्टेशन अंतर्गत तालुकास्तरीय गणराय अवॉर्ड हे 5 अवॉर्ड भेटले आहेत. ज्ञानदीप संस्था मुंबई यांच्या अंतर्गत एक पुरस्कार, स्वच्छता अभियान राबवलं होतं, त्याच्यामध्ये तालुकास्तरीय प्रथम क्रमांक आला होता. पर्यावरण संवर्धन त्याच्याबद्दल पण तालुका स्तरावरती एक पहिला नंबर आला होता. आणि गेली 14 वर्ष रक्तदान शिबिर हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयोजित केलं जातं. त्यामध्ये ब्लड बँक सातारा असोसिएशन यांच्या अंतर्गत सातारा जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार या भैरवनाथ गणेश मंडळाला मिळाला. अशा प्रकारे अनेक जवळजवळ 16 ते 17 पुरस्कार तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय या मंडळाला मिळाले आहेत. याच प्रकारे आम्ही यापुढेही असे अनेक उपक्रम राबवू आणि एक जिल्हास्तरावरती या मंडळाचं नाव कसं पोचेल याचा आम्ही प्रयत्न करू आणि असंच या समाजाला उपयोगी असे अनेक उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू.
आपण जे एकत्र आलेलो आहे ते आहे श्री संत तुकाराम महाराज यांचे मंदिर आणि याच मंदिरामध्ये भैरवनाथ गणेशोत्सव मंडळाने गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे आणि यावर्षी त्यांना पालीचा बल्लाळेश्वर हा गणपती बसवण्याचा मान मिळालेला आहे. पण प्रश्न खरा असा आहे की हे मंदिर श्री संत तुकाराम महाराज मंदिर उभारण्यामध्ये या भैरवनाथ गणेशोत्सव मंडळाचा सहभाग आहे, तर कशा पद्धतीने त्यांनी सहभाग नोंदवला आहे हे आपल्याला बापूराव जगदाळे सांगत आहेत.
तसं पाहिलं तर पहिल्या पूर्वीपासून 80 वर्ष झाले आम्ही बीज साजरे करतोय आणि त्याच्यानंतर 20-25 वर्ष झालं गणपती बसवतोय. पण जुन्या जाणत्यांनी गणपती बसवायचं म्हणजे भैरवनाथ गणेश मंडळ ही बिदालमध्ये पहिला स्टार्टला ओपनिंग झालेलं आणि त्या नावाने क्रिकेट क्लब चालले आहेत किंवा बाकीचं ही मंदिर पण उभं करण्यात मंडळाचा भरपूर वाटा आहे आणि सगळं युवक वर्ग एकत्र असल्यामुळे ही एवढं मोठं 30-35 लाख रुपयाचं मंदिर आम्ही उभं करू शकलो. त्यात आमदार फंड असेल 10-15 लाख रुपयाचा, परत बाकी सभासद वर्गणी असेल सोईच्छेने 2 लाख, 3 लाख, 50,000, 1 लाख रुपये असे प्रत्येकाने दिलेले आहेत आणि एवढं मोठं भव्य मंदिर उभं राहिले आणि त्या मंदिरामध्ये आम्ही आता या अष्टविनायकचं शेवटचं वर्ष आहे आणि ती मंदिरामध्ये आम्ही गणपती बसून साजरी करतोय. आणि दुसरं एक सांगायचं गोष्ट म्हणजे आता आत्तापर्यंत सगळं Ashatavinayak Darshan सगळं पूर्ण झालं, पण मला एक सगळ्या मंडळाला एक सूचित करायचे की ही ठीक आहे मंडळ Ashatavinayak Darshan झालं, पण जे आता लोकांना आजार उद्भवतात किंवा आरोग्याचं जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रत्येक मंडळाने स्वतःचे परसबाग किंवा स्वतःचा भाजीपाला पद्धतीने प्रत्येक घराघरात एक थोडंसं साधारणतः एक घराशेजारी एक 10 बाय 10 किंवा 10 बाय 5-10 फुटाच्या अंतरात स्वतःचा भाजीपाला निर्माण करावा आणि स्वतःच्या कुटुंबासाठी त्याचा वापर व्हावा. कारण बाजारातला आता रासायनिकचा भाजीपाला मिळतोय आणि त्याच्यावरून भरपूर आजार निर्माण होतात. तर ती माझ्या सगळ्यांना मंडळाला की आता हे 8 वर्ष आहे, शेवटचं वर्ष आहे, पण सगळ्या मंडळाला एक सूचित मी करतोय की प्रत्येक मंडळाने ती एक उपक्रम हातात घेतला पाहिजे. ही सगळं आता यूट्यूबला आपण बघतोय, मुलाखती येतात, भरपूर काय काय बघायला मिळतात, त्याचा विषयही झालेला आहे, जुना झालेला आहे.
म्हणजे जनजागृती करावी.
जनजागृती करायसाठी प्रत्येक मंडळाने प्रत्येक घराघरात प्रत्येकाच्या एक वाकुर किंवा एक 10 बाय 10च्या जागेत स्वतःचा कोथिंबीर, भाजीपाला, वांगी असतील 4-4 4-4 रोपं लावून स्वतःचा भाजीपाला तयार केला पाहिजे. तर ही खरी जनजागृती आहे. आता बाकीचं कार्यक्रम होतील, करमणुकीचे कार्यक्रम होतील, प्रत्येक मंडळ करतच असते, पण ही उपक्रम इथून पुढच्या काळात राबवणं गरजेचं आहे. खरं
खरं तर संत तुकाराम महाराज मंडळ मंदिर हे कसं उभारलं हे सांगण्याबरोबरच एक चांगलं आव्हान मंडळानं केलेलं आहे आणि ते आव्हान म्हणजे आरोग्याची काळजी घ्या, कारण जे आपण भाजीपाला घेतो खातो तो आपल्या आरोग्याला धोकादायक आहे आणि खरं तर आपला घरीच भाजीपाल्याचं निर्मिती कशी करता येईल आणि तेच आपण पद्धतीने सेवन करावे, एक चांगलं सूचना आव्हान बापूराव जगदाळे यांनी केलेलं आहे. त्यांना मनापासून धन्यवाद. बिदालगावच्या माजी सरपंच सौ गौरी शीतल बापूराव जगदाळे या माणदेश भूषणशी बोलत आहेत. एक सांगा मॅडम की आपलं मंडळ महिलांसाठी कोणकोणते उपक्रम राबवत आहे?
नमस्कार. भैरवनाथ युवक गणेश मंडळ हे महिलांसाठी बरेच काही उपक्रम राबवतात प्रत्येक वर्षी नवनवीन. पण मला काय वाटतं की ह्या मंडळाने महिलांच्या आरोग्यासाठी इथून पुढे उपक्रम राबवले पाहिजेत, कारण महिलांचं आरोग्य चांगलं तर कुटुंब चांगलं. त्यासाठी महिला डॉक्टर असणे गरजेचे आहे शिबिरामध्ये आणि सर्व महिलांच्या आरोग्याविषयी माहिती किंवा महिलांच्या आरोग्याची जनजागृती करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे उपक्रम राबवणे गरजेचे आहे.
गौरी जगदाळे माणदेश भूषणशी बोलत आहेत. काय अपेक्षा आहे या मंडळाकडून आपली?
नमस्ते. भैरवनाथ युवक गणेश मंडळ मला वाटतंय प्रदीर्घ खूप खूप मोठी प्रदीर्घ सेवा आहे आणि खूप छान पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. जसं की सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी रक्तदान शिबिर, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असावा म्हणून वेगवेगळ्या भेटवस्तू देणे, इथंपासून खूप छान पद्धतीनं उपक्रम राबवले जातात. आपण बघतोच आहोत, प्रशासकीय सेवेत गावाचा खूप मोठा काय म्हणूया हातभार आहे. पण इथून पुढची पिढी, मुलं मुली खूप छान पद्धतीनं असाच याच्यापेक्षा जास्त प्रमाणात प्रशासकीय सेवेत सहभाग व्हावा यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन मुलांना मिळावं, युवक पिढीला मिळावं यासाठी थोडासा प्रयत्न केला जावा मंडळाकडून. आणि त्याचसोबत आता जे आपण बघतोय महिलांवर अत्याचाराचं प्रमाण खूप वाढले, तर ग्राम पातळीवर गावातल्या महिला त्यासोबत युवती कशा सजग होतील आणि तसा प्रसंग जर ओढवला तर त्या स्वतः कशा निभावून नेतील यासाठी थोडासा मंडळानं प्रयत्न करावा अशी अपेक्षा.
भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ महिलांसाठी विविध उपक्रम राबवत आहेत, पण महिलांची उपस्थिती कमी जाणवत आहेत. का जाणवत आहेत या संदर्भात आपल्याला सुरेखा पवार सांगत आहेत आणि त्या महिलांनाही आव्हान करत आहेत. तर काय आव्हान करत आहेत हे पाहूया.
संत भैरवनाथ युवक गणेश मंडळामध्ये माणदेश भूषणचं स्वागत आहे. तरी आमच्या गणेश मंडळामध्ये त्यांनी भरपूर कार्यक्रमाचे नियोजन केलेले असते. तरी सर्व महिलांनी आपल्या आपल्याजवळ काय कौशल्य असेल ते इथे येऊन 4 दिवस वेळात वेळ काढून आपल्या घरातली सगळी कामं सांभाळून इथं यावं आणि आपल्याकडे जे कौशल्य ॲक्टिव्हिटी आहेत ते सहभाग घेऊन त्यांनी इथं व्यक्त करावेत. यातून त्यांचा विकास होतो.
बुद्धीचा, सामाजिक बांधिलकी आपण जपत असतो, यातूनच आपल्याला हे काम करायचं असतं. तर आपण जे इथं आरोग्याविषयी काय असेल ते त्यांच्या आयोजनाबद्दल काय व्याख्यान असतील तर त्याला महिलांनी भरपूर प्रमाणात सहभागी होऊन त्यांना प्रतिसाद चांगल्या प्रकारे द्यावा. आणि त्यांनी आपल्या मंडळातर्फे एवढं आयोजन असतं, एवढ्या 4 दिवसात आपल्या घरगुती कामाव्यतिरिक्त ही सुद्धा त्यांनी उपस्थिती दाखवावी. यासाठी आम्ही सुद्धा 4 दिवस त्यांना भरपूर मोबाईलवर, व्हॉट्सअप, सोशल मीडियाद्वारे त्यांना जनजागृती केली जाईल आणि इथं सहभागी होण्याबद्दल त्यांच्याकडून अपेक्षा आम्ही ठेवू आणि ते सुद्धा पूर्ण करतील.
भैरवनाथ हे बिदाल नगरीचं ग्रामदैवत आहे आणि हेच ग्रामदैवताचं नाव देऊन भैरवनाथ गणेशोत्सव मंडळ सुरू झाले. खरोखर अनेक अडचणीवर मात करत हे मंडळ कार्यरत आहे. गणेश मंडळ गतीने पुढेच यावे, विविध सामाजिक उपक्रमात सहभागी व्हावे हा उद्देश असतानाच विविध सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. पण आर्थिक निधी उभारण्यासाठी सुद्धा या मंडळाने विविध कार्यक्रम हाती घेतले आणि आर्थिक निधी उभारला आहे. त्याचबरोबर या मंडळाने सर्व क्षेत्रात कसं उभं राहता येईल अशा पद्धतीने कार्यरत कार्यक्रम राबवलेले आहेत. बापूराव जगदाळे यांनी एक सहज आव्हान केलेलं आहे. खरं तर त्यांचं आव्हान सर्व गणेश मंडळांसाठी आहे आणि बिदालकरांसाठी आहे की आपलं आरोग्य जपा, कारण आरोग्य हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्या घराशेजारी एक छोटीशी जागेमध्ये जी भाजीपाला आपल्याला लागतो तो भाजीपाला लावावा आणि तोच सेवन करावा आणि त्याच पद्धतीने आपलं एक चांगल्या पद्धतीने आरोग्य राहावेल. एक वेगळा एक संदेश त्यांनी या निमित्ताने दिलेला आहे. गणरायाच्या साक्षीने दिलेला हा संदेश आपल्या सर्वांना एक उपयोगी पडणार आहे. तर त्यांनाही Mandesh Bhushan परिवारातर्फे धन्यवाद आणि माणदेश भूषणला वेगळ्या उपक्रमाची आणि स्थापनेची माहिती दिली त्याबद्दल सर्व गणेश भक्तांना मनापासून धन्यवाद आणि या भैरवनाथ गणेशोत्सव मंडळाच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.